नमस्कार, Rupali Kamadi Daily Recipes स्वागत आहे. आज आपण नवीन रेसिपी बनवत आहे. खोबरकीस, ओलं नारळचं खोबरकीस बनवून घेतलेलं आहे. किसून घ्यायचं किंवा बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये फिरवू शकतो. इथे एक वाटी दूध घेतलेलं आहे. त्याच वाटीने अर्धा वाटी साखर घेतलेली आहे. साखर आणि दूध मिक्स करून घेऊया. त्याच वाटीने अर्धा कप मिल्क पावडर घेतलेला आहे. मिल्क पावडर नसेल तर नाही घेतले तरी चालेल. आपण साखर आणि दूध विरघळ साखर विरघळून घेऊया. छान असं मिक्स करून घेऊया. आता आपण इथे मिल्क पावडर घेतलेला आहे, तर मिल्क पावडर पूर्ण मिक्स करून घेऊया दुधामध्ये. आज आपण गणपती बाप्पा येत आहे, तर गणपती बाप्पासाठी नवीन नवीन रेसिपी मिठाई बनवत आहे. दूध आणि मिल्क पावडर साखर पण मिक्स झालेले आहे. साखर विरघळलेली आहे. साखर विरघळली आणि दूध पावडर पण मिक्स झाले की आपण यामध्ये खोबरकीस बारीक करून घेतलेले आहे ते टाकूया. एक चम्मच पोहा खायच्या चम्मचनी एक चम्मच तूप टाकत आहे. तूप टाकल्याने कढईला जास्त चिकटणार नाही. छान असं मिक्स करून घेऊया. बघा, छान असं दूध पावडर मिक्स झालेलं आहे आणि घट्टपणा आलेला आहे. दूध पावडर आणि साखर विरघळलेली आहे. दूध पावडर आणि दूध छान घट्ट आलेलं आहे. यामध्ये आपण खोबरकीस टाकूया. वेगवेगळ्या प्रकारे गणपती बाप्पासाठी आपण सहज घरी प्रसाद बनवू शकतो. छान असं खोबरकीस आता मिक्स करून घेऊया आणि थोडं परतत राहायचं, म्हणजे कढईला चिकटणार नाही. आपण खोबरकीस टाकलेला आहे आणि मिल्क पावडरचा वापर केलेला आहे, तर छान असं घट्ट येत आहे. ही मिठाई खायला खूप चविष्ट लागतं. बघा, छान असं घट्ट आलेलं आहे. सहज आपण ही मिठाई बनवू शकतो.
छान असं घट्ट आलेलं आहे. आता आपण मी इथे ड्रायफ्रूट्स बारीक कापून तुपामध्ये परतून घेतलेले ते टाकत आहे. बारीक कापायचे, थोडंच तूप टाकून परतून घेतलेलं आणि मिश्रणमध्ये टाकत आहे. छान असं मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि एका परातमध्ये काढून घेऊया. थंड होऊ द्यायचं आणि नंतर आपण डिश बनवूया. एका परातमध्ये काढून घेतलेलं आहे. आपण यापासनं बर्फी, मोदक किंवा लड्डू आपल्याला जे बनवायचं आहे ते बनवू शकतो. मी इथे आज छान छोट्या छोट्या आकारमध्ये लड्डू बनवत आहे. तुपाचं तूप लावलेलं हाताला आणि छान असे लड्डू बनवत आहे. खूप चविष्ट बनलेले, नक्की बनवून बघा. बघा छान असा लड्डू बनलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. खूप सोपी आहे बनवायला आणि नारळ आपल्या घरी असतंच, दूध पण असतं, तर सहज आपण ही डिश बनवू शकतो. छान असा गोल आकार देऊन मी पूर्ण लड्डू बनवून घेतलेले आहे. बघा छान बनलेले आहे. बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की कसे बनलेले. Bye bye.